संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil कार्यालयाकडे निघाले असतानाची ही सर्व दृश्य आपण आत्ताचं लाईव्ह अपडेट पाहतो आहोत. आणि दादा सध्या कार्यालयाकडे निघालेले आहेत आणि कार्यालयाकडे निघालेली ही सर्व दृश्य आपण पाहतोय. असंख्य गाड्या आजही दादांच्या सोबत आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सर्व फुटेज लाईव्ह फुटेज दाखवत आहे. आत्ताचं फुटेज आहे. असंख्य गाड्या आहेत, असंख्य गाड्या कार्यालयाच्या ठिकाणीही उभ्या आहेत आणि दादांची वाट पाहत असंख्य गाड्या कार्यालयाच्या जवळही आहेत. का संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil आजच्या बैठकीला जे आंतरवालीतून निघाले आहेत, आंतरवालीतून निघून निघत असतानाची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. असंख्य गाड्या आजही संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, फेसबुक चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. प्रत्येक अपडेट, प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत भेटत राहणार आहे. आपला मित्र उदय भिसे पाटील अशा प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या संदर्भातही आणि तुम्ही या संदर्भातही कमेंट करा. आजही तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही दादांच्या सोबत आहात का, हेही कमेंटच्या माध्यमातून आपण सांगायचं आहे. संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil हे सर्व जाती धर्मातल्या लोकांसाठी सुद्धा लढतात, पण सर्वप्रथम मराठा समाजाला न्याय मिळावा, आरक्षण मिळावं ही भावना संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांची आहे आणि त्याच भावनेच्या सोबत आपण सर्व मराठा समाज आजही संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत जुळला गेलेला आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमच्या कमेंट तुमच्या माध्यमातून तुम्ही टाकायच्या आहेत.